बटेंगे तो कटेंगे हे मराठा आणि बहुजन समाजालाही लागू होते. त्यामुळे मराठा आणि बहुजन समाजानं एक होऊन नव्या उमेदीनं पुढे यावं असं प्रतिपादन संभाजी ब्रिगेडचे प्रदेश महासचिव सौरभ खेडेकर यांनी मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रेच्या कुर्डवाडीमध्ये सभेमध्ये बोलताना हे वक्तव्य केले. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावं ही मराठा सेवा संघाची 1991 पासूनची मागणी. तो लढा कायम ठेवून आर्थिक निकषावरील 10% आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी युवकांनी प्रयत्न करावा. समाजातील युवकांनी उद्योगशीलता वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. मराठा आणि बहुजन समाजानं एकीनं शांततेत राहून आपली प्रगती केली पाहिजे. युवकांनी भावनिक होऊन आपलं आयुष्य बर्बाद करू नये. समन्वयाची, समतेची, शांततेची जी परिस्थिती महाराष्ट्रात होती ती पुन्हा आणणं गरजेचं आहे. ज्या ज्या देशात धर्मांधता आहे ती राष्ट्र तळागाळात गेले. त्यामुळं आपल्या बहुजन समाजानं एकीनं, समन्वयानं, शांततेनं राहून आपले वैयक्तिक सामाजिक प्रगती करणं गरजेचं आहे. मराठा आणि बहुजन समाजानं विवाहावरील अनावश्यक खर्च टाळावेत. खर्च वाचवणे हे सुद्धा एक उत्पन्न असतं असं खेडेकर म्हणाले. मराठा सेवा संघाच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांच्या संकल्पनेतून पंजाब, सिंध, गुजरात मराठा या राष्ट्रगीतातील ओळीप्रमाणे 18 पगड जातीतील मराठा आणि बहुजन समाज बांधवांनी एकत्रित त्यांना करण्यासाठी मराठा सेवा संघाच्या वतीनं मराठा जोडो अभियान हे राबवण्यात येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा जोडो अभियान हे राबवण्यात येत असून या निमित्तानं जिजाऊ रथयात्रेचं सोमवारी सायंकाळी कुर्डवाडी शहरामध्ये आगमन झालं. संपूर्ण शहरामधून रथयात्रेची मिरवणूक काढण्यात आली. चौका चौकात जिजाऊ रथयात्रेचं जल्लोषामध्ये स्वागतही करण्यात आलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाहीर सभा झाली. यावेळी विचारपीठावर संभाजी ब्रिगेडचे प्रदेश महासचिव सौरभ खेडेकर, माजी आमदार विनायकराव पाटील, मराठा सेवा संघाचे राज्याचे मार्गदर्शक प्राध्यापक अर्जुन तनपुरे, उत्तमराव माने, संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक मनोजकुमार गायकवाड, दिनेश जगदाळे, जिल्हाध्यक्ष सचिन जगताप, जिजाऊ ब्रिगेडच्या नीता खटके, ShivSena महिला आघाडीच्या आशाताई टोणपे, भाजपच्या महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष प्रतीक्षा गोपणे, आशाताई मोरजकर, मनीषा गाडे, अश्विनी गोरे, अरुणा पाटील, नितीन खटके, आनंद काशी, तात्यासाहेब पाटील, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष अमित निमकर, तालुकाध्यक्ष निलेश देशमुख, अरुण जगताप, सर्जेराव बागल यावेळी उपस्थित होते. सोबतच प्राध्यापक अर्जुन तनपुरे, मनोजराव मनोज कुमार गायकवाड, सचिन जगताप, हर्षल बागल, प्रतीक्षा गोपणे, सचिन काळे यांनी भाषणं केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुहास टोणपे, संदेश बागल, तुकाराम भोसले, सचिन महिंगडे, शिवाजीराव गवळी, बाळासाहेब वागज, शंकर नागणे, प्रमोद बागल, सौरभ भोसले यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मराठा सेवा संघाचे माढा तालुकाध्यक्ष निलेश देशमुख यांनी तर आभार प्रदर्शन उपाध्यक्ष मेजर अरुण जगताप यांनी केलं. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक सुधीर क्षीरसागर यांनी केलं.